नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
की आज सत्याचा गैरवापर होतोय, विरोधी विचार हा दाबला जातोय. झारखंड सारखं राज्य, आदिवासींचं राज्य आणि त्या राज्यामध्ये आदिवासी मुख्यमंत्री, केंद्राच्या भूमिकेशी वेगळा विचार मांडणारा मुख्यमंत्री आज त्याला तुरुंगामध्ये टाकलं. दिल्ली देशाची राजधानी आणि दिल्लीचं राज्य हे आज आम पार्टीकडे आहे. त्यांचे नेते अरविंद केजरीवाल केंद्राच्या भूमिकेला सहकार्य करत असताना सुद्धा राजकीय विचार हा मोदीजींचा मान्य करत नाही, ही भूमिका त्यांनी घेतल्याच्या नंतर आज अरविंद केजरीवाल दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगामध्ये टाकलेले आहे. त्यांचे 3 मंत्री तुरुंगात आहेत. ही स्थिती दिल्ली भोवती सीमित नाहीये. तुम्ही आपण जर कलकत्त्याला गेलो तर ममता बॅनर्जींच्या मंत्रिमंडळातले लोक, त्यातले 2 लोक आज तुरुंगात आहेत. काँग्रेस पक्षावर सर्व बाजूने हल्ले केलेले दिसत आहेत. पक्ष चालवण्याच्या संबंधी जी जबाबदारी पक्षाच्या नेतृत्वाची आहे त्यांना पक्ष चालू न देण्याची स्थिती, त्यांची खाती बँकेची गोठून त्यांचा व्यवहार थांबवण्याची भूमिका आज भाजप सरकारने केलेली आहे. ही स्थिती या देशामध्ये कधी नव्हती. आज ही स्थिती या ठिकाणी निर्माण केली आणि म्हणून हे निर्माण करणारी, हा लोकशाहीवर आघात देणारी, मूलभूत अधिकार उद्ध्वस्त करणारी, लोकांच्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर हमला करणारी ही जी विचारधारा आहे ती विषयावर आधारित विचारधारा आहे आणि म्हणून तिचा पराभव करणं आणि या देशाचं भविष्य काळातल्या जनतेचं भविष्य हे योग्य राहील याची काळजी घेणं आणि हेच काम तुम्हाला मला करायचं आहे.